ज्येष्ठ congress नेते, nanded Lok Sabha मतदारसंघाचे खासदार Vasant Chavan यांचं निधन झालंय. वयाच्या 64व्या वर्षी Vasant Chavan यांनी अखेरचा श्वास घेतलाय. चव्हाण यांच्या निधनानं nanded जिल्ह्यावरती शोककळा पसरली आहे. मागच्या काही दिवसांपासून Vasant Chavan हे आजारी होते. बीपी कमी झालं, त्यांना अस्वस्थ वाटायला लागलं होतं. श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत होता. त्यामुळे आधी नांदेडच्या रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं, पण त्यांची प्रकृती ढासळली आणि त्यामुळे त्यांना एअर ॲम्ब्युलन्सनं हैदराबादला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. हैदराबादमधल्या किम्स हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू होते आणि उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. Vasant Chavan यांच्या मृत्यूनंतर एक दुर्दैवी आकडेवारी म्हणा किंवा एक घटना अशी समोर आली आहे की जी नांदेडमध्ये पदावरती असताना मृत्यू पावलेले Vasant Chavan हे आतापर्यंतचे 7वे लोकप्रतिनिधी आहेत. खरं तर हे फारच दुर्दैवी आहे, पण ह्याआधी कोणते 6 लोकप्रतिनिधी होते जे की पदावरती असतानाच त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला होता, हे जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. मुखेडचे माजी राज्यमंत्री मधुकरराव घाटे, भोकरचे माजी आमदार बाबासाहेब गोरठेकर, किनवटचे सुभाष जाधव, नांदेडचे प्रकाश खेडकर, 2014 साली मुखेडहून विधानसभेवरती निवडून गेलेले गोविंद राठोड आणि देगलूरचे रावसाहेब अंतापूरकर यांच्यानंतर वसंत बळवंतराव चव्हाण हे पदावरती असताना मृत्यू पावलेले जिल्ह्यामधले 7वे लोकप्रतिनिधी ठरलेत. त्यांच्या निधनामुळे जिल्ह्यामध्ये लोकसभेची पोटनिवडणूक आता आवश्यक झाली आहे. नांदेडच्या राजकीय इतिहासामध्ये चांगल्या घटनांसोबतच वेगवेगळ्या कालखंडामध्ये काही वाईट आणि दुर्दैवी प्रसंगांची सुद्धा नोंद झालेली आहे. 1951 ते 52च्या सार्वत्रिक निवडणुकीपासून 1984 ते 1985 पर्यंत जिल्ह्यामध्ये लोकसभा आणि विधानसभेची पोटनिवडणूक घेण्याचा प्रसंग किंवा कारण आतापर्यंत घडलेलं नव्हतं. पण 1986 साली शंकरराव चव्हाण यांना राज्याचे मुख्यमंत्री करण्यात आलं, त्यामुळे त्यांना केंद्रीय मंत्रिपदासह खासदारकीचा सुद्धा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर 1987 साली जिल्ह्यामध्ये पहिल्या पोटनिवडणुकीसह अशोक चव्हाण यांच्या राजकीय पदार्पणाची नोंद झालेली होती. पुढच्या म्हणजेच 1990च्या दशकामध्ये जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या 2 पोटनिवडणुका झालेल्या होत्या. 1992 साली किनवटचे तत्कालीन आमदार सुभाष जाधव यांचं अपघाती निधन झालं, त्यामुळे त्याच वर्षात तिथे पोटनिवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये भीमराव केराम यांच्या अनपेक्षित विजयाची नोंदही झाली. त्यानंतर 1990 ते 95 या विधानसभेमध्ये मुखेडचे आमदार मधुकरराव घाटे यांचं 1994च्या शेवटी निधन झालं, पण त्यांच्या निधनामुळे ह्या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक घ्यायचा प्रसंग आलाच नव्हता. याच दशकाच्या अखेरीस बिलोलीचे तत्कालीन आमदार भास्करराव पाटील खतगावकर हे 1998 साली लोकसभेवरती निवडून गेले, त्यामुळे त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर तिथे झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये congress पक्षातर्फे बळवंतराव चव्हाण हे निवडून आलेले होते.
पुढच्या काही वर्षांनी म्हणजेच 2003 सालच्या गणेशोत्सवाच्या समारोपाच्या दिवशी नांदेडचे तत्कालीन आमदार प्रकाश खेडकर यांचं गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान अचानक निधन झालं होतं आणि त्यानंतर वर्षभराचा कालावधी असताना सुद्धा या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक झाली नाही. पण नंतरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये खेडकरांच्या पत्नी अनुसुयाताई ह्या शिवसेनेतर्फे उभ्या राहिल्या आणि निवडून सुद्धा आल्या. याच काळामध्ये भोकरचे तत्कालीन आमदार बाबासाहेब गोरठेकर हे सुद्धा विधिमंडळाचे सदस्य असताना दीर्घ आजाराने मरण पावले, पण त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवरती पोटनिवडणूक घेण्याचा सुद्धा प्रसंग आला नाही. 2014 साली मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये माजी नगराध्यक्ष गोविंद राठोड हे भाजपातर्फे निवडून आलेले होते, पण आमदारकीची शपथ घेण्यापूर्वी nanded मुंबई रेल्वे प्रवासातच काळानं त्यांच्यावरती झडप घातली आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये 2015मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये राठोड यांचे पुत्र डॉक्टर तुषार हे पहिल्या प्रयत्नातच आमदार झाले. 2019 साली देगलूर मतदारसंघातनं निवडून आलेले काँग्रेसचे रावसाहेब अंतापूरकर यांचं कोरोना काळामध्ये म्हणजेच 2021मध्ये निधन झालं आणि त्यानंतर काही महिन्यांनी या मतदारसंघामध्ये झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसनं अंतापूरकरांचे पुत्र जितेश यांना उमेदवारी दिली आणि आपली जागा राखलेली होती. आमदारांच्या निधनामुळे किंवा राजीनाम्यामुळे 4 विधानसभा मतदारसंघांनी पोटनिवडणुकांचा अनुभव घेतला आणि त्यानंतर अलीकडेच लोकसभेवरती निवडून गेलेल्या काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांचं 2 आठवड्यांच्या आजारपणानंतर 26 ऑगस्टला निधन झालं. त्यामुळे आता ह्या येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये आणखी एका पोटनिवडणुकीची नोंद होईल. 15 ऑगस्ट 1954 रोजी जन्म झालेल्या वसंतराव चव्हाण ह्यांना राजकारणाचं बाळकडू त्यांचे वडील बळवंतराव चव्हाण यांच्याकडूनच मिळालं. 1987 साली ते नायगावचे सरपंच म्हणून निवडून आलेले होते आणि त्यानंतर सलग 24 वर्ष ते ह्या पदावरती होते. 1990मध्ये जिल्हा परिषदचे सदस्यही झाले. 2002मध्ये राष्ट्रवादी पक्षाकडनं पहिल्यांदा विधानसभेमध्ये ते पोहोचले. 2009मध्ये अपक्ष आणि 2014मध्ये काँग्रेसकडनं त्यांनी नायगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मरगळ आलेली होती आणि ह्यावेळी काँग्रेसकडनं सक्षम चेहऱ्याचा शोध सुरू होता. पक्षानं अखेर वसंतराव यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं. भाजपच्या तोडीची प्रचार यंत्रणा नसताना वसंतराव यांनी भाजपचे प्रतापराव चिखलीकर यांचा 50,000वर मतांनी पराभव केला. त्यामुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेसला संजीवनी मिळालेली होती, पण निवडणुकीच्या धावपळीमध्ये त्यांना त्यांच्या तब्येतीची काळजी घेता आली नाही आणि 26 ऑगस्ट रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. वसंत चव्हाण यांना Satte pe Sattaतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.